आता वसईमध्ये जे नेतेगिरी करत फिरतायत त्यांना खरोखर मागच्या वीस पंच पंचवीस वर्षात वसईत काय घडलं आहे काय नाही माहिती नाही आहे, त्यांना गावं पण माहीत नाहीत. उगाच आपली घोषणाबाजी करायची, कारण ते दिल्लीत जसे त्यांचे नेते तसे गल्लीत पण हेच नेते आहेत, फक्त घोषणाबाजी करायची आणि लोकांचं ध्यान भटकवायचं.
वसई विरार परिसरातल्या महावितरण कंपनीला नेमकं झालंय तरी काय हा सवाल उपस्थित झालाय. त्यांच्या गलथानपणाचा संपूर्ण कारभार समोर आलेला आहे. आज दुपारच्या समोराच तो एका एम एस सी बीच्या पोलला करंट उतरला आणि या करंटने दोन मेंढ्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा करंट लाईव्ह होता आणि त्यामुळेच या बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. त्याच ठिकाणी टेम्पो देखील उभे असतात, हाकेच्या अंतरावर शाळा देखील आहे. परंतु ह्याच ठिकाणी जर कुठला माणूस असला असता किंवा एखादी महिला असती तर त्यांचा देखील असाच मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वी एका ट्रान्सफॉर्मरला चिटकून महावितरणाच्या कर्मचाऱ्याचाच मृत्यू झाला होता. दोन वर्षापूर्वी वसईच्या दिवाणमान परिसरामध्ये देखील भर पावसात पाण्यामध्ये करंट उतरून मृत्यू झाला होता. महावितरण परिसराचे जे अधिकारी आहेत हे आपल्या वायरचे किंवा आपल्या संपूर्ण ट्रान्सफॉर्मरचे ऑडिट करत का नाही हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. ज्या वायर किंवा तारा जुन्या आहेत त्यांना रिप्लेसमेंट करण्याचं काम का करत नाही हा सवाल उपस्थित झालेला आहे. अनेक करोडो रुपयाचा फंड जो आहे केंद्राकडून किंवा राज्याकडून एम एस सी बीला किंवा महावितरणाला येत असतो, मग तो जातो कुठे हा सवाल उपस्थित झालेला आहे. सध्या पावसाळा तोंडावर आहे. तुम्ही जर वसई विरार परिसरात फिरत असाल तर इलेक्ट्रिक खांब असेल किंवा ट्रान्सफॉर्मर असेल याच्या बाजूला उभे राहू नका, कारण अशा प्रकारची घटना तुमच्यासोबत देखील होऊ शकते. कारण भर दिवसा जर अशा प्रकारे करंट पोलमध्ये उतरत असेल तर महावितरणचे कर्मचारी नेमके करतात तरी काय हा सवाल उपस्थित झाला. ह्या संपूर्ण प्रकरणानंतर काँग्रेसच्या समीर वर्तक यांनी नेमकं काय म्हटलं पण ऐकूयात.
आज मी इथे देवतलावला उभा आहे. आपण पाहू शकतात की इकडे एम एस सी बीचा डी पी उघडा आहे आणि त्याच्यामुळे तिकडून इथे शॉर्ट सर्किट होऊन लाईव्ह वायर ह्या लोखंडी पोलला लागली आणि त्या लोखंडी पोलला चिकटून दोन इथे मेंढ्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. इकडेच रिक्षा स्टँड आहे. इथे या स्टॉपवरून शेकडो नागरिक रिक्षाच्या माध्यमातून, बसच्या माध्यमातून स्टेशनला जात असतात. बाजूला शाळा देखील आहे. जी गोष्ट आज ह्या मेंढ्यांच्या बाबतीत घडलेली आहे ही मनुष्याच्या बाबतीत पण घडलेली आहे. साधारणतः आठ दहा दिवसापूर्वी मर्सेस येथे तरुणाचा ह्या विजेच्या म्हणजे एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे मृत्यू झालेला आहे आणि अगदीच पाच दिवसापूर्वी एम एस सी बीचेच कर्मचारी जे अर्नाळ्यामध्ये दुरुस्तीचे काम करत होते आणि तिथे अचानक वीज प्रवाह चालू होऊन तिथे जयेश घरतसारखा एक उमदा तरुण मृत्युमुखी पडलेला आहे. परंतु ह्या पहिल्या घटना नाही आहेत. मागील अनेक वर्षापासून सातत्याने एम एस सी बीच्या ह्या चुकीच्या कारभारामुळे एम एस सी बीनी कुठल्याही प्रकारे जनतेच्या सुरक्षेची काळजी न घेतल्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झालेले आहेत. आम्ही सातत्याने सांगत असतो की विद्युत वितरण कंपनी जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा बिलिंग विभाग चांगला केलेला आहे, परंतु त्यांची ही जी सप्लायची व्यवस्था आहे ही साधारणतः एकोणीसशे सत्तरपासून चालू आहे.
आणि आज गेली तीस ते चाळीस वर्षापासून ह्यांची सप्लायची व्यवस्था रिपेअर झाली नाही आहे. तर माझा एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांना, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सवाल आहे की अजून किती वसईकरांचा मृत्यू तुम्हाला पाहिजे ही यंत्रणा सुधारायला? बघा, ह्याच्यावरती मी तर म्हणतोय की ह्याचे संपूर्ण जबाबदारी जे सर्कल इंजिनियर आहेत, जे सुपरिटेंडिंग इंजिनियर आहेत, अधीक्षक अभियंता, त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि निष्काळजीपणा करणाऱ्या त्यांच्या अधिकाऱ्यांना पण त्याच्यामध्ये एफ I आरमध्ये घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आमच्या जयेशचा मृत्यू असेल, मर्सेसला झालेला मृत्यू असेल, तुम्हाला माहिती असेल साधारणतः वर्षभरापूर्वी वसईला पण एका डी पीमध्ये नऊ वर्षाचा मुलगा मृत्युमुखी पडलेला. तर ह्या सगळ्या मृत्यूंना एम एस सी बीच कारणीभूत आहे आणि एम एस सी बीनी प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना मोठ्यात मोठी नुकसान भरपाईची रक्कम दिली पाहिजे. आता वसईमध्ये जे नेतेगिरी करत फिरतायत त्यांना खरोखर मागच्या वीस पंच पंचवीस वर्षात वसईत काय घडलं आहे काय नाही माहिती नाही आहे, त्यांना गावं पण माहीत नाहीत. उगाच आपली घोषणाबाजी करायची, कारण ते दिल्लीत जसे त्यांचे नेते तसे गल्लीत पण हेच नेते आहेत, फक्त घोषणाबाजी करायची आणि लोकांचं ध्यान भटकवायचं.